नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही UPSC 2026ची तयारी करत असाल अथवा MPSC डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत असाल तर Maitreyaची एसे इथिक्सची अर्थात निबंध आणि नीतिशास्त्राची बॅच 30 जूनपासून स्टार्ट होत आहे. आम्हाला बरेच फोन आले की ह्या वेळेला जर तुम्ही 2026ची तयारी करत असेल तर ही बॅच जॉईन करायला पाहिजे का? तर लक्षात घ्या, सध्या मी बऱ्याच UPSC मेन्सच्या विद्यार्थ्यांचे पेपर चेक करत आहे एसे इथिक्सचे. मग ते दिल्लीतील असतील, पुण्यातील असतील किंवा सिॲक मुंबईमध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे असतील. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की यातील बहुतांश विद्यार्थ्यांना निबंध या विषयाची मागणी समजलेली नाही आहे. इथिक्स आणि एसेमध्ये कंटेंटच्या पलीकडे जाऊन अभिव्यक्ती किंवा एक्सप्रेशन लागतं आणि ते डेव्हलप करण्यासाठी, ती स्किल डेव्हलप होण्यासाठी थोड्या थोड्या गोष्टी करत जात ग्रॅज्युअली ते काम करावं लागतं. ते काम करण्याची आत्ता योग्य वेळ आहे. 500 मार्काचं महत्त्व आहे. Treat it as your second optional. जसं ऑप्शनलमध्ये आपण हाय स्कोअरचा विचार करतो, तसंच एसे इथिक्समध्ये हाय स्कोअर करता येतो. 2024च्या UPSCच्या विद्यार्थ्यांचे मार्क बघा. ते मार्क्स बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, जर UPSCची निबंध विषयाची डिमांड तुम्हाला कळली नाही तर सिव्हिअर बॅकलॅश होईल. तुम्हाला मेकॅनिकल पद्धतीने निबंध जो सांगितला जातोय, असा लिहिला जातोय, तशा पद्धतीने न लिहिता तत्वज्ञानात्मक निबंध कसा लिहायचा, तत्वज्ञानात्मक निबंधाला कसं डिकोड करायचं, हे सगळं शिकायचं असेल आणि या 500 मार्काला आपल्या सिलेक्शनमधला एक महत्त्वाचा भाग बनवायचा असेल तर 30 जूनपासून ही बॅच निश्चितपणे जॉईन करा. तुम्हाला याचा खात्रीपूर्वक, मी निग्रहपूर्वक सांगतो की याचा निश्चितपणे फायदा होईल. धन्यवाद.